स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. कर्जतमधील शिंदे शिवसेना गटातील कार्यकर्त्यानं तब्बल 28 एकर जमिनीचा घोटाळा केल्याचं प्रकरण उघडकीस आलंय. बोगस जमीन मालक दाखवून परस्पर जागा विक्री करून कोटी रुपयांची माया कमवली आहे. दरम्यान मूळ मालक असलेल्या पीडित महिलेनं कर्जत उपविभागीय पोलीस कार्यालयात तक्रार दाखल करून आपल्या वकिलांमार्फत कर्जत पोलीस ठाण्यात 20 जणांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केलाय. यामध्ये प्रथम क्रमांकाचा आरोपी म्हणून कर्जत शिंगढोल येथील राहणारा लालचंद सखाराम घरत यांचं नाव समोर आलं असून लालचंद घरत हे शिंदे शिवसेना गटाचे नेते असल्याचं समजतंय. मुंबई बांद्रा येथील टीना आस्पी बलसारा या पीडित महिलेचे वडील आस्पी रुस्तमजी बलसारा यांनी कर्जत तालुक्यात येत असलेल्या शिंगढोल येथे सन 1990 मध्ये सर्वे नंबर 1 39 0 मुक्ताबाई बबन भालिवडे यांच्यासह वेगवेगळ्या नावावर असलेली विविध सर्वे नंबरची जागा अशी एकूण 28 एकर जागा खरेदी केली होती. या जागेवर आस्पी रुस्तमजी बलसारा यांच्यासह पत्नी हेमा बलसारा, मुलगा झाल बलसारा आणि मुलगी टीना बलसारा यांच्या नावाची नोंद करण्यात आली होती. दरम्यान आस्पी बलसारा यांच्या मृत्यूपूर्वी जागेची देखभालीची जबाबदारी ही मुलगी टीना आस्पी बलसारा हिच्यावर देण्यात आली होती. टीना बलसारा यांचं लग्न झालं असून त्या कॅनडामध्ये राहत असून त्या भारतात येऊन जाऊन करतात. त्यामुळे सर्व जागेतील व्यवहार प्रकरण टीना यांचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट सुशांत धर्मपाल अरोरा सांभाळत आहेत. टीना यांची कर्जत शिंगढोल जमीन येथील रहिवाशी असलेले लालचंद सखाराम घरत आणि ठाणे भिवंडीतील सारंगाव पिंपळास येथील राहणारे चंद्रकांत रतिलाल पाटील यांच्यासह अन्य साथीदार यांच्यासोबत संगनमत करून मूळ मालकाच्या जागी बोगस जागा मालक दाखवून कर्जत दुय्यम निबंधक कार्यालय येथे खोटे दस्तावेज तयार करून कअज 5412/2017 मध्ये दिनांक 19 डिसेंबर 2017 मध्ये स्वतःच्या नावे करून घेतली. सदरची जागा पुढे वेगवेगळ्या बिल्डर लोकांना रजिस्टर खरेदी खताद्वारे विक्री केली असून अद्यापही या जागेचे खरेदी विक्री सुरूच ठेवल्याचं समोर आलंय. दरम्यान आपली आणि आपल्या कुटुंबाच्या नावे असलेली जागेबाबत मूळ जागा मालक टीना आस्पी बलसारा यांना आपली फसवणूक झाल्याचं समोर आल्यानंतर टीना आस्पी बलसारा यांनी कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयात 27 जुलै 2024 रोजी मेलद्वारे तक्रार दाखल केली होती आणि कायदेशीर सल्लागार म्हणून तक्रार अर्जावर ॲडव्होकेट सुशांत धर्मपाल अरोरा यांचं नाव देण्यात आलं होतं. यावेळी ॲडव्होकेट अरोरा यांनी कर्जत पोलीस ठाण्यात जागेची खरेदी विक्री करणाऱ्या 20 जणांच्या विरोधात गुन्हे दाखल केले. यामध्ये प्रथम क्रमांकाचा आरोपी म्हणून कर्जत शिंगढोल येथील राहणारा लालचंद सखाराम घरत याचं नाव समोर आलं असून यानंतर ठाणे जिल्ह्यातील भिवंडी येथील चंद्रकांत पाटील, विजय रतिलाल पाटील आणि अंबरनाथ येथील रवींद्र राजेंद्र देशपांडे यांच्यासह विविध ठिकाणावरील अन्य 16 जण असे एकूण 20 जणांची नावं समोर आली आहेत. याबाबत रायगड अलिबाग पोलीस विभाग यांनाही माहिती देण्यात आली. प्रथम क्रमांकाचा आरोपी म्हणून समोर आलेलं नाव लालचंद सखाराम घरत हे कर्जत शिंगढोल येथील राहणारे असून घरत यांना अनेक वेळा शिवसेना शिंदे गटाच्या कार्यक्रमात सक्रिय कार्यकर्ता म्हणून पाहिलं गेलंय. शिवाय आमदार महेंद्र थोरवे यांच्यासोबत त्यांचा फोटो देखील व्हायरल झालाय. लालचंद घरत यांचे नाव 28 एकर जागेच्या घोटाळ्यात आले असून आजच्या घडीला कर्जत तालुक्यात जागेला आलेला सोन्याचा भाव लक्षात घेता कोटी रुपयांची ही फसवणूक केल्याचं समोर आलं असून घरत यांनी यामधून मोठी माया कमवली आहे. राज्याच्या महायुतीच्या सरकारमधील सत्ताधारी पुढाऱ्यांचे अनेक कारनामे गाजत असताना रायगडच्या कर्जत तालुक्यातून आणखी एक कारनामा समोर आल्यानं सर्वसामान्यांची यामध्ये फसवणूक होत असल्यानं शासन यासाठी काही ठोस पावलं उचलणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.